तुमच्यासाठी टाळ्या वाजवा म्हणजे जमलं बढिया तुम्ही आले नसते तर आमचं काही कोणी ऐकलं नसतं तुमचं येणं किती महत्वाचं आहे तुमचा आवाज किती महत्वाचा आहे मित्र तुमच्या एका आवाजानं एक आम्ही पाहतो येणार ना माझ्या लाख शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबल्याशिवाय राहणार नाही हा गोळचा दावा आहे आमचा दावा आहे स्वतः कमी नको समजू अरे आज आम्ही पाहिजे या ना जे ना हा हिरवा धागा बांधला ना हिरवा ते तिच्या जे पदर फाडून मला बांधले ना तिनं शपथ घेतलेली आहे कर्ज माफी शिवाय वापस देऊ नका येऊ नका असं त्या बहिणीने आम्हाला म्हटलेलं तिचा शब्द जर खरा तर कसम तुम्हाला आव्हान आहे मला माहिती आहे याच्यातले काही लोक घरी जायच्या घाईनं येणार आहेत जाणार आहे सरकारने असं वाटत की बारा वाजेपर्यंत तुमचं बारा नंतर आमचं तर सरकारने सांगून द्या बारा दिवस काय बारा महिने जरी थांबायला असेल ना तर माझं थांबल्याशिवाय राहणार नाही राहणार नाही करीत तुम्ही बाबा आपल्या मायाची शपथ घेऊन तो छत्रपतीने मानव असून छत्रपती महाराजांची शपथ घेऊन बाबासाहेबांची मा शपथ घेऊन महात्मा फुल्यांची शपथ घेऊन नदी गुरगुरांची शपथ घेऊन अण्णाभाऊ साठेंची शपथ घेऊन आम्ही प्रत्येकाला हे शपथ घेऊन इथे थांबणं पार गरजेचं व्यवस्था हे पाय इथपर्यंत येणं कठीण होतं बाल बावनकुळेचा डाव असा होता का आम्हाला तिकडे समोर बोलायचं राजाभाऊला फोन आला जी आहे जी आहे वामनरावजी आहे जानकर जी आहे जी आहे गुरुजी आमचे मित्र काय गेम होता माहिती आहे का यांना रस्त्यावर जळवायचं आम्ही त्यांना असं वाटलं का घडी येईन तिकडे पण सगळ्यांना निर्णय घेतला आपण तिकडे जायचं नाही त्यांना इकडे बोलावल्याशिवाय हटाचं नाही फक्त एक विनंती आहे हे जे खाली बसले आहे ना तुमचे ते भाऊ भाऊ एक ऐका तुम्ही थोडं खाली बस है, है, है कारे करता। बस तुम्हें तुम्हें बसा हे हे मीडिया मीडियावाले राहू दे फक्त सत्यवास तुम्ही बसा पाहिजे दुधाने साहेब तुम्ही तुम्ही जिल्हा प्रमुख बसा काय हरकत आहे मी बसतो रे काही हरकत नाही का काही कमी पण अनोखा रे सोताले बसा बसा भाऊ बसा बस ना दादा तू बस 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 बसा ना भाऊ बस बसा बसा ते मागचे लोक हा सोडून के बस खाली अरे बस ना बस ना रे, का रे काय काय असं बस ना दादा तुम्ही तुम्ही मोठे भोपन जे आहे का बसा खाली अरे बसा खाली बस बस बसा बसा थोडं बस ना हो बस ना अरे आता बसू शकत नाही तर मग रात्र अरे बाबा शिल्लक बसा ना। बसा, ना। बसा खाली बसा बसा बस थोडं हवा येऊ देत थोडं थोडा बसा बसा हा जंगलं जंगला इथे दिव्यांग माझव आहे खर तर माहित आहे हे दिव्यांग किमान इथं दहा हजार दिव्यांग आले असेल मग दहा हजार गेले पाय नाही ऐकायला येत नाही बोलता येत नाही आमचे काही दिव्यांग असे आहे का एक घासत घासत इथे आलेले आहे त्याच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा वाजून तुमचे अरे पाय नसणारा माणूस जर महिना महिना आम्ही पाहतोय प्रवास करून येत असल तर आता इथं कुठे जायची कशी व्यवस्था हा पाहतो सांगतो आम्ही आता लक्षात घ्या हे सगळ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी काल आम्ही निघालो आमचा बेत होता हजार ट्रॅक्टरचा कर आणि मार आमचा जो प्रदीप पण असता दिनेश आमदारे असेल तुमचा जो दीपक गोरे आम्ही ते जाधव आणि आमच्या जिल्हा जिल्ह्यातले म्हटलं आपल्या जिल्ह्यातले तरी हजार निघाले पाहिजे रे एका कार्यकर्त्याचा फोन आला भाऊ पश्चुभाऊ हो, म्हणे पैसे नाही आहे दिशात आल्याशिवाय राहणार नाही सगळ्यानं मागणी सांगतोय एक सूत्र म्हणून मला माहित नव्हतं मंगळ सूत्र मोडून इथं आलेलं लक्षात ठेवाय किती महत्वाचं त्यांना आपल्या मंगळ मंगळसूत्र म्हणून इथे मध्ये आलेलं आहे ही लढाई सोपी नाही आहे प्रत्येकाचं बलिदान द्यावं लागाल प्रत्येकाला आम्ही पाहतो तिथलं योगदान तेव्हा समर्पित आले गेले बसले मग चालले गेले रे एवढा सोपा विषय नाही बच्चू एकदा लढाई उभी उभीली राहि बच्चू राहिलेली लढाई जर आम्ही पाहतोय जर आशिष केली आमच्या देशाचे संजय रोज शिवसन तो प्रणय कडवसन वरुणचा सगळ्या लोकांना दामोंदराचा हिंडव्या म्हणलो दिवस एकशे तीन सभा आपण घेतली सगळ्यांच्या सहकार्याना आजच्या सगळ्यांच्या पाठिंब्याना आजचे घडत आहे हे पर्याय एकच नाही आहे भाऊ हे जे काही कर्जमाफी होईल हे तुमच्या येण्यामुळे झाल्याशिवाय राहणार नाही आप का सर्य होत नाही तुमच्यामुळे शक्य आहे त्याच्या कार्यकर्त्यांना मेहनत घेतली त्या त्या, त्या कर, कार्यकर्त्याला आम्ही पाहतोय आयुष्याची पुण्य वेदल्याशिवाय राहणार नाही त्यामुळे फार महत्वाचं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचा तो समोर ठेवून थांबावं लागणार आम्हाला त्यावर भर द्यावं लागणार आहे थोडं थांबणार आहे तुम्ही बसाना बसा ना प्लीज बसा ना म्हणू असं का करता मागचे दिसतो ना प्लीज अजून सरकारचा धोक्यात असं आहे का आपण हा मोर्चा आणून पाळू एकंदरीत राजकारण तसं आहे लक्षात दे दे घेऊ कुठल्या पिकाचं काय नुकसान झालं किती नुकसान झालं हा नंतरचा भाग आहे पण आमची लढाई सगळ्यात पीक उत्पादक सगळ्याच शेतकऱ्याची आहे तो कापूस उत्पादक असेल ऊस उत्पादक असेल तुमचा सोयाबीनवाला असेल धान उत्पादक असेल तुमचा कांदा उत्पादक असणार द्राक्ष उत्पादक असेल केळी उत्पादक असेल हापूस आंब्यावाला असणार तिकडे काजूवाला असेल हे सगळ्यांचीच आहे तुम्हाला असं वाटतं का तासाचा बोललं म्हणजे आमचं सोडलं असं नाही आहे रेट ना सगळ्याच सारखंच मग आम्ही ऐकत होतोय भाऊ कापसावर बोला तो म्हणतो कांद्यावर बोला सगळेच दुःख सारखं आमची संख्या जास्त आमचं मतदान जास्त आमची मेहनत जास्त आणि मरणारे आम्हीच जास्त आम्हाला हे जर पायंडा तोड्याचा असेल भाऊ तर हे दोन तीन दिवस फार महत्वाचे आहे फार महत्वाचे हे इतके महत्वाचे आहे तुम्हाला त्याची कल्पना नसेल कदाचित आम्हा या सगळ्या नेत्यांना वामनरावना विचारा सहजीभोंना विचारा यांची हैयात त्याच्यात गेली यांना विचारा का आंदोलन उभं राहणं आणि आंदोलन टिकणं खूप मोठी गोष्ट आहे एवढं सपून होता सर आणि एकदा जर आंदोलन थांबलं आणि संपलं तर पुन्हा उभं राहिले वर्ष ना वर्ष चाललं आपला शेतकरी समाज तुम्हाला माहित आहे जात धर्म पा, पंथ पार्टी आता जिल्हा परिषदची तिकीट भेटत असेल तर याच्यातला चालला जाईल मैत्रो आंदोलन उभं आणि टिकणं फार महत्वाचं असत बसून मुंबईतल्या काही लोक आम्ही पाहतो गणित ठरवत असेल किती जण टिकते ते पाहू अशा प्रकारचे मनसुबे बांधल्या जाते असतो इथला अधिकारी सांगत असेल तुम्ही फिंगर करू नका हे रात्रून गेल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही केले गेले के तर नाहीच पाहिजे इथून फोन करून आम्ही पाहतोय आज जेवढे माणसं आहे तेवढे उद्या आमच्या बहिणी आल्याशिवाय राहणार नाही हे ठणकावून सरकारला सांगितलं पाहिजे हे हे इतकी नाही याच्या दुप्पट संख्या आम्हाला करायला लागल चौपट संख्या करायला लागल गुन्हे गिन्हे हे तर आम्ही पाहतोय डोक्यातून काढून टाकाल साडेतीनशे गुन्हे दाखल आहे कोई फरक नाही घेता नाहीतर काय आयुष्यच काय अरे पंचावन माल झालंय आता काय सांगू काय केलं म्हणून एकदाची कर्जमुक्ती झाली माझ्या दिव्यांगाचं मानधान असल ते वाढलं आम्ही भाऊ असल माझ्या आयुष्याची खटखट जर कमी झाली मित्रो तुमच्या एका दोन दिवसानं जर हे सगळं हाती भेटत असल तर मित्र हे लक्षात घ्या डोक्यात घेऊन पाह का जो शेतकरी जेव्हा आम्ही पाहतोय आत्महत्या करून मरत असाल अशा प्रकारच्या भावना होत असेल कशा पद्धतीनं त्याचा विचार येत असेल तर मी कसं मला लेकरा बाकर सोडून माझ्या पत्नीने कसं सोडू आम्ही इथं आम्ही पाहतोय चार दिवस बाहेर राहिले तर आम्हाला ते सगळं कुटुंबात परवणीचा सचिन जाधव त्यानं आत्महत्या केल्यानंतर त्याच्या बायकोनं आत्महत्या केली आणि नंतर केलं के सा तर सात महिन्याचं सा पोर पोटात मरून पाहिलं रे लहान गोष्ट नाही आणि कापा म्हटलं कापा म्हटलं तर एवढेच तरी मिरची लागली अरे आमच्या बहिणीचं पोर जर पोटात मरत असत तर कापाचं नाही तर काय पूजा करायची का रे तुमची पूजा अरे सांगितलंच होतंय का तुम आहे तो गांधी नाही आहे तो भरतसिंग गिरीस ही लढाई तुमच्या आमच्यासाठी आमच्या आयुष्यासाठी आमच्या सगळ्या विणाऱ्या पिढीसाठी किती महत्वाची आहे निवळ कर्जमाफी नाही कर्जमुक्त नाही निवळ आम्ही हमी भावाची नाही तर शेतकरी जिवंत आहे हे सांगण्याची लढाई या लक्षात हा आम्ही जिंदा आहे आणि जिवंत आहे सांगण्याची लढाई रो पैसा नाही असं जर तुम्हाला वाटत असेल तर आताच सांगितलं पंच्याऐंशी हजार कोटीचा शक्ती करायची गरज नाही चौसष्ट हजार कोटी एकट्या मुंबईला आम्ही पाहतो याच मधून सरकारनं दिले चौसठ हजार कोटी ज्या मुंबईचं स्वतःचं बजेट एक ते दीड लाख कोटीच्या घरात असत त्याच मुंबईच्या घरात आम्ही पाहतो राज्य सरकार चौसष्ट हजार कोटी देतो तुमच्यासोबत घेत होत तुमच्याले काही किंमत नाही आपली काही अवकात नाही असं सरकारले वाटत ढोळ फारकामे डोक्यात रात्रभर चिंतन करा आपली अवकाद संपून टाकण्याचा विचार सरकारचा एकंदरीत आहे पक्षांचा आहे आज हे सगळे नेते आम्ही पाहतो एकत्र काय येत हे काही राजकारणासाठी येत नाही भाऊ तुमचं आमचं मरण रोज ते पाहत नंतर आम्ही पाहिजे एवढ्या सगळ्या नेत्यांनी एकत्र यावं हे आंदोलन करावं आयुष्य देशात गेलं ते पुन्हा उभं राहावं एवढ्या सगळ्या प्रामाणिक भावनेतून हे लोक आले त्यांची किंमत खऱ्या अर्थानं अजून मजबूत झाली पाहिजे कोण मोठं कोण लहान नाही हे महत्वाचं नाही आमच्या वेदना किती महत्वाच्या आहे हे समजलं पाहिजे वेदना प्रचंड आहे पिकवल्यानंतर त्या दिवशी आम्हाला एक महिला भेटली बच्चू मग पाचशे रुपया सोयाबीन उठाव लागले सहा क्विंटल सोयाबीनचे पैसे तीन हजार रुपये आले फक्त रडत होते किती दिवस हे रडणार आहे किती दिवस आम्ही हे सहन करायचं आता जुळलंच आहे सगळं तर माग हटायचं नाही हे सांगायला खास करून बरायला तुमची गैरव्यवस्था होईल मान्य आहे तुम्हाला असं वाटेल का हे सगळी घाम येत आहे पाण्याची प्याची सोय नाही जेवणाची सोय नाही जेवण कुठे भेटणार आम्ही जेवणासाठी आलो नाही एका दिवसाच्या जेवणाची लढाई नाहीये माझ्या आयुष्यभराच्या जेवणाची व्यवस्था आम्हाला करायची आम्ही पिकवलेल्या एका एका दाण्याचा खऱ्या अर्थानं मोल आम्ही समजून घेण्याची खऱ्या अर्थानं वैचारिक बैठक तुम्हाला गोष्ट करायची आणि असं थोडं दुला लागत असेल का आता इथं काही थांबून फायदा नाही मित्रो काही कार्यकर्ते जाताना मला दिसले काही फोन आले टोल नाक्यावर या या गावच्या गाड्या गेल्या बच्चू बरोबर नाही तुम्ही बोलणार हातवर ते तुम्हाला काय वाटत अरे आपल्या एकानं गेलं तर काय फरक पडतो रे तोय जाईन हाय जाईन उलट टिकून कसे जास्त येणार ग्रामपंचायत कर्मचारी बिचारे गावागावात जाऊन त्यांनी हे सगळं आंदोलन पेटवलं दवंड्या दिल्या मित्र लक्षात घ्या आणि म्हणून ह्या आंदोलनाची थार जर कायम ठेवायची असन आणि कर्जमुक्ती जर हातात घ्यायची असल तर आजच्या दिवसासोबतच येणारे दिवस तेवढेच महत्वाचे आहेत तुमची एवढी सगळी गर्दी म्हणून आम्हाला वाटत नव्हतं आम्हाला वाटत नव्हते एवढे तुम्हीच सगळे येणार म्हणून पण तुम्ही कमाल केली स्वतःच्या पैशाने आले आणि आले तर असे आले का चारही दिशा भरून टाकल्या तुम्ही चारही दिशा चारही दिशा भरले कारण नेहमी कार्यकर्ते म्हणाचे बच्चू या सांग शेतकऱ्याच्या याच्यात किच्यात काही पडू नका भाऊ तुम्ही हे ना आंदोलनात येत ना मत मारत म्हणे पण आज सांगतोय मान नाही बच्चू गोळचा तुम्हाला मानाचा मानाचा सलाम सलाम मानावला जाईल तुम्हाला घरची परिस्थिती नाही काही नाही मला कर्ज माफ होऊन का नाही तो रिजवान आहे माझ्यासोबत तो केल्याचा केली विकत आमकडे आंदोलनात आहे कर्ज माफीचे विचार असे कित्येक कार्यकर्ता आहे भाऊ कित्येक कार्यकर्ता आहे आणि म्हणून आपण सर्वांनी मला वाटते भाषण ऐकून सपले का मग असं थोडं थोडं करून असं जाण तर हे कॅमेरे तुमच्यावर लागले आहे भाऊ सगळ्यांना सांगा राहणार का नाही राहणार मार्जेनच हात वरते केले अरे थांबणार आहे का नाही सगळे थांबणार आह थांबणार आहे का बोर झालं तुम्ही हा बोर व्हायचा प्रश्न नाही तुम्ही इतिहासाच्या पानावर तुमचा मी पाहतो हे आंदोलन एक नवीन इतिहास रचल्याशिवाय राहणार नाही बदलत्या काळामध्ये जाती धर्माचे भांडणं लागले जाती धर्माचे मोर्चे निघाले लागले पण माझ्या शेतकऱ्याच्या शेत जमिनीच्या प्रश्नाचे मोर्चे थांबले होते ते येऊ द्या ते आम्हीच बोलावलं त्याला काही उठवलं का बसा खाली बसा बसा खाली बसा तो फक्त लाईट आणलाय त्यानं आणि काही अफवाईल काही लोक अंदर घुसलेले आहेत मुद्दा म्हणून भांडण कराली सोबत तुम्हाला शिव्या देईन होय मी शेतकऱ्याचं असं म्हणाल आता मला कश आला आणि वाद केले त्यांना मुद्दाहून असे काही लोक येणार आजूबाजूला लक्षात ठेवा एवढं मोठं आंदोलन ताकदीच एका लहानशा कारणाहून खतम नाही झालं पाहिजे थोडं डोकं लावून वापर करा थोडं डोकं वापरणं फार महत्वाचं आहे आम्ही सगळे भाषण भीष्ण झाले का झोपाच्या सोयीनं असे तुम्हाला मागे पुढे जावं लागेल थोडं दूर जावं लागेल ते बाजूने ना इथं हा बगीच्या आपल्याचसाठी फुलं आहे ते गेट गेट असेल तर तोडून टाकू आपण मस्त आहे त्या बाजूने एक मंगल कार्यालय पण ते ताब्यात घेऊ आपलंच आहे ते आपलाच महाल आहे तिथे आणि मस्त आहेस पायस घेऊन आंदोलनात कमी जेवावं लागते माहिती ना तुम्हाला कमी जेवल्यानं दोन प्रॉब्लेम कमी होते <laughs> आणि म्हणून जास्त जेवाचं काम करू नका हो कमी जेवण थोडसा थोडसा त्याग करून आम्ही पाहतोय आमचे नवले साहेब म्हणत होते उद्या अधिक दोन ते तीन हजार लोक त्यांनी आणणार ना आणणार आहे तुम्ही सांगितलं मला क्षीरसागर साहेबांना सांगितलं तुपकर साहेबांना सांगितलं राजाभाऊन सांगितलं आणि वामनरावचा तर इराकाच आहे चटक आम्ही त्यांच्या राजुराच्या सभेले गेलो होतो दुपार होते पण कसे म्हटले साहेब अतिशय अभ्यासू माणूस यांचं नेतृत्व आम्ही स्वीकारलं आहे एवढे अभ्यासू माणसं वामनराव चटक ते सुद्धा राजुरातून व्यवस्था करणार का नाही करणार त्यांनी सुद्धा सांगितलं गर्दी कमी हो नाही गर्दी लोक येणार आहे आणि आमचे जानकर साहेब आहे आणि तुम्ही सगळे आहात मित्र आपण सगळ्यांनी ही लढाई मी सांगतोय आता जिंकली आहे बरं आपण खेम्यात गेलो आहे लक्षात घ्या आपण गडात प्रवेश केला आहे किल्ल्यात किल्ल्यात प्रवेश केलेला आहे आणि दळून लपलेला फडणवीस आम्ही सांगतोय या सगळ्या किल्ल्यात आल्याशिवाय राहणार नाही यावंच लागल आणि बगर कोऱ्याशिवाय कोणी जाणार नाही काही करा आम्ही इथून हटणार नाही त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती करतो ज्यांनी ज्यांनी मेहनत केली तुम्हाला माहीत असेल बा आपलं तर नावही घेतलं नाही मी आता लय लंब काम केलं राजा मला नाव नाही मला बोलावलं नाही मला हार सत्कार करू दिला नाही साधा फोटोही काढू दिला नाही या लहानशा गोष्टी आम्हाला डोकं घालायचं नाही या लक्षात ही लहानशी गोष्ट आहे आणि कोणाच्या महान सन्मानासाठी हा विषय आपण इथे काढलेला नाही आहे काँग्रेसनं ना पाठिंबा दिला राष्ट्रवादीनं पाठिंबा दिला आणि जमलं तर उद्या परवा नाही झालं आतापासून फोन करणं सुरू करा कधी महाराष्ट्रात चौफेत चक्का जाम करायची वेळ आली तर घरी बसलेल्या आमच्या सगळ्यांनी तो चक्का जाम केला पाहिजे प्रत्येक रोड आम्ही पाहिजे जाम झाला पाहिजे आणि सरकार जर उद्या मांडलं नाही बारा वाजेपर्यंत आता आम्ही पूर्ण टायर आम्ही पाहिजे जाम केले आहे हैदराबाद रस्ता जाम झाला भंडारा जाम झाला एमपी जाम झालं छत्तीसगड जाम झालं श्रमती हायवे जाम झालं थोडीशी जर गर्दी वाढली तर विमानही जाम झाल्याशिवाय आणि एवढंच जर मांडलं नाही तर उद्या मस्त जेवण करू बाजूनच रेल्वे पुरा भारत बंद पूर्ण भारत बंद करू बाजून रेल्वे आहे आम्हाला ते कराची वेळ आणू देऊ नका आम्ही रूळच ठेवणार नाही रेल्वेवर हार उकळून फेकू आता आम्ही ठरून चुकलाय डोक्यावर कफन बांधून आलो आम्ही तुम्ही शेतीत मारलं आम्हाला आंदोलनातही मारलं तर आम्ही बाग हटणार नाही मार नाही गेले की लाटणेवाले नाही सगळ्याची तयारी आहे ना, ओ, ना ओ, जिस तर भगतसिंग लढा ना उी ताकद चेम लढण्याकत कोणी होतं बलिदान चाहे सरकार ले ले। लेकिन हम हटने वाले नाही आहे हटने बिलकुल हटेंगे नहीं सगळ्यांची तयारी असली पाहिजे मी तुम्हाला वारंवार सांगतोय हे लढे आमच्यामुळे म्हणून तुमच्यामुळे जिंकणार आम्ही मी तुमच्यामुळं तुमच्यामुळे जिंकणार आहोत आम्ही सगळ्यांची तयारी आहे जय आहे अरे जेवा बढिया बढिया धन्यवाद आता मला असं वाटतंय सगळ्याचेच प्रश्न आहे आम्ही एकाचे प्रश्न इथं सांगू नका आम्ही भावा भेटल्याशिवाय वापस जावचो रे बोलले हा ठीक आहे ठीक आहे एक मिनिट आता मला असं वाटतंय सगळे कार्यकर्त्यांनी उठू नका एक मिनिट बसा आता तुम्ही झोपा आपले ट्रॅक्टर इथून आले आहे का त्याच्यात सामान का नाही तुमचं आता जेवणाचे काही आजूबाजूच्या लोकांनी व्यवस्था केलेली आहे फक्त ते तुम्ही शांततेच असते तर जाग्यावर ते वाटू शकते परंतु तुम्ही जर हिसकले ते प्रॉब्लेम केले तर मन काही वाटणं होणार नाही